चौकमध्ये राहते. मी गेले तीन वर्ष झालं आपल्या सांगवीच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये येते. दर अ, दररोज सकाळी दहा वाजता मी अ, नमस्कार करण्यासाठी येते. नंतर माझं काम स्टार्ट होतं त्यामुळे. आणि कधी कधी गुरुवारी आरतीला असते संध्याकाळच्या. आणि अ, माझा अनुभव असा आहे की अ, मागच्या पंधरा दिवसांमध्ये मला समजलं की गुरुचरित्राचं पारायण स्टार्ट होतं आहे. आणि मी अशीच संध्याकाळच्या आरतीला एका गुरुवारचे आले होते, तेव्हा मला प्रियांका काकू बोलले की अ, नाही आता पारायण स्टार्ट होतं आहे आणि नाव दिलं तरी चालेल म्हणून. तर मग मी नाव दिलं आणि अ, मला एक दोन तीन दिवसामध्ये समजलं की माझी आजी आहे ती अ, खूपच सिरियस होती, पॅरालिसिसचा तिला स्ट्रोक झाला गावी. तर मग मला तिला बघावं बघायला म्हणून गावी जायचं झालं. नंतर मग अ, तिथे गेल्यानंतर असं झालं की माझी आई अ, हॉस्पिटलमध्ये आजीसोबत तिथेच आजीला ॲडमिट असल्यामुळे तिथेच होती आणि अ, घरी कोणीच नव्हतं. आमच्या गाई म्हशी आहेत गावी आणि माझा भाऊ अ, त्याच्या ऑफिसला जातो, तर त्याचं जेवणाचा वगैरे प्रॉब्लेम स्टार्ट झाला आणि अ, हॉस्पिटलमध्ये जेवण वगैरे द्यायला लागायचं. तर मग अ, माझा असा प्रॉब्लेम झाला की मी आता रिटर्न तरी कशी येऊ आणि मला गुरुचरित्र करायचं होतं, अ, पारायण करायचं होतं. आणि लास्ट वीकमध्ये असं झालं की दोनच दिवस अ, तिथं मी राहिले आणि अ, सगळं आवरतीयच तोपर्यंत अ, गुरुवार होता आणि गुरुवारी अ, पूजा मांडायची होती, अ, उपवास पण केला होता आणि आई नसल्यामुळे घरात साफसफाई काहीच नव्हती. मी साफसफाई करत बसले आणि साफसफाई करता करता बाहेरच आमचं घराचं पण कन्स्ट्रक्शन चालू आहे, वरती रूम बांधायचं चालू आहे, फरशा घातल्या होत्या आणि अ, फरशी घातलेली आहे, त्यातली एकच फरशी बॉक्समधली शिल्लक राहिली आणि ती फरशी अ, मी सरकवायला गेले आणि माझ्या पायात घुसली. ती अशी घुसली की जवळजवळ चार स्ट् अ, चार स्टिचेस पडतील एवढी फरशी घुसली. आणि गुरुवार होता, अ, त्या दिवशी मग दुपारी आमच्या तिथल्या शेजारच्या काकूंनी माझ्या पायाला हळद वगैरे लावली आणि अ, नंतर मग थोडा वेळ बरं वाटलं. नंतर ब्लडिंग खूप जास्त व्हायला लागलं, म्हणून मी हॉस्पिटलला गेले. तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बोलले की आता मी काही याला स्टिचेस करू शकत नाही because हळद खूप लागलेली आहे. मग त्यांनी जस्ट मला पायाला ड्रेसिंग केलं आणि मी घरी आले. मग रोज अ, दिवसा एक दिवस एक दिवस जाऊन ड्रेसिंग करू लागले. मग म्हटलं की नाही आता पारायणाला तर बसायचं आहे आणि मला पुण्याला यायचंच आहे. आणि नशीब असं चांगलं की सॅटर्डेलाच माझ्या आजीला डिस्चार्ज भेटला आणि अ, मग आत्या वगैरे येऊन राहिली थोडंसं, मग मम्मीला पण हेल्प झाली. मग मी पुण्याला यायचा निर्णय घेतला. मग मी माग आत्ताच रविवारी आले आणि माहीत पण नाही की म्हणजे हे चौरंग वगैरे घेऊन यायचं इथे, किंवा माझ्याकडे जे गुरुचरित्राचं अ, हे होतं ते दिंडोरी प्रणित नसून ते अक्कलकोटमध्ये मी घेतलेले आणि ते इथं आल्यानंतर समजलं की ते वेगळंच आहे माझ्याकडे ते अ, जे अ, पोथी आहे ती. आणि इथं आले तर माझ्याकडे ना चौरंग होता, ना मी अ, अंतराईला म्हणजे अ, काही आणलं होतं, वस्त्र आणलं होतं, ना माझ्याकडे गुरुचरित्र होतं. तिन्ही पण गोष्टी नव्हत्या. मी आले, मला जागा कुठे माहीत नाही, मी फक्त नाव दिलं होतं याच्यावरतीच मी कन्सिडर होऊन आले की नाही बाबा असेल म्हणून इथे काहीतरी सोय. नंतर इथं आले, खूप वेळ थांबले थांबले आणि थोड्या वेळाने समजलं की एक मुलगी आली, ती मला म्हणली की तुला बसायला जागा नाही आहे का? तर मी म्हटलं नाही आहे. तर अ, तिने मग तिला तिची जागा दाखवली, तिथे बस बोलली. नंतर दुसरं झालं की मी बसले तिथे तर माझं गुरुचरित्र बघते तर ते अ, म्हणजे सगळ्यांचं वेगळं आहे आणि माझं वेगळं आहे. नंतर तिने तिचं गुरुचरित्र मला काढून दिलं. शेजारच्या काकूंनी मला त्याच्यावरती अंतरायला वस्त्र दिलं की ते ओपन ठेवू नकोस म्हणून. आणि अशा पद्धतीने माझं गुरुचरित्राचं पारायण तर स्टार्ट झालंच.
प्लस आठ दिवसामध्ये मला एवढा त्रास झाला म्हणजे अ, पायाने बसता येईना आणि त्यात अ, मी त्याचं ड्रेसिंग काढून टाकलं होतं. मी कशी कशी बसत होते म्हणजे स्वामींनाच माहिती. मी एवढीच प्रार्थना करत होते, रोज संध्याकाळी घरी गेले की मला एवढा त्रास चालू व्हायचा की असं वाटायचं की आता उद्या मला जाता येते की नाही काय माहिती. आणि सकाळी उठले की यायचं तयारी करायची म्हटलं काहीच त्रास नाही, कसलाच त्रास नाही बिलकुल पण, म्हणजे एकदम ओके. मी अ, गाडी चालवता येत नव्हती सरळ, म्हणून काकूंच्या दुसऱ्या काकूंच्या गाडीवरती यायला लागले. इथं आलं म्हणजे त्यांनी रोज घेऊन यायला लागल्या मला, म्हणजे अजून पण मी त्यांच्याच गाडीवरती येते. तर मग असं झालं की अ, पायाने इथे इथे आलं की थोडासा मला त्रास चालू व्हायचा आणि एवढा त्रास व्हायचा की बसता येईना, उठता येईना, पाय माझा म्हणजे कुठे पसरावा. आणि एकतर आपण सगळेजण कसं कसं ॲडजस्ट करून बसले आपल्याला माहितीच आहे थोडं थोडं हे करून. तर मग असा अजूनही त्रास चालू आहे, पण त्यातून पण माझं पारायण सक्सेसफुल झालं. अ, आणि खरंच स्वामींची इच्छा होती म्हणून मी पारायणाला बसले. अ, हा माझा सगळ्यात मोठा अनुभव आहे जे मला खूप छान वाटतंय आणि खूप मनापासून इच्छा होती की पारायण करायचं आणि माझ्याकडून ते स्वामींनी करून घेतलं. अ, खरंच अ, स्वामींनी अ, सगळ्या गोष्टी करून घेतल्या. धन्यवाद आहे माझ्या स्वामींना खूप. श्री स्वामी समर्थ.